नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi kitchen तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज डब्यात काय, तर आज डब्यात आहे चमचमीत गवारीच्या शेंगाची भाजी, तेही पूर्वतयारी करून फक्त दहा मिनिटांमध्ये आज आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यामुळे सकाळी तुम्हाला ऑफिस टिफिन असेल, स्कूल टिफिन असेल तर अशा वेळी पूर्वतयारी करून तुम्ही दहा मिनिटांमध्ये ही चविष्ट रुचकर अशी भाजी तयार करू शकता. चला तर मग पटकन ही भाजी कशी बनवायची ते बघूया. तर यासाठी आपल्याला फ्रेश अशी गवार लागणार आहे. तर इथे मी फ्रेश अशी गवार घेतलेली आहे आणि गवारीच्या शेंगाची भाजी करत असताना तर शेंगा कशा घ्यायच्या, तर मध्यम जाडीच्या ह्या शेंगा घ्यायच्या, खूप बारीक नसाव्या आणि खूप जास्त मोठ्याही नसाव्या, कारण खूप जास्त मोठ्या असतील तर त्याची भाजी तितकी चविष्ट लागत नाही. त्यामुळे मध्यम जाडीच्या आपल्याला शेंगा घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी या फ्रेश शेंगा घेतलेल्या आहेत. आता शेंगा घेतल्यानंतर त्या अजिबात सुरीने कट करायच्या नाहीत, कारण सुरीने कट केल्यानंतर त्याच्यामध्ये हलकासा करवटपणा येतो. त्यामुळे या शेंगा हाताने तोडायच्या आणि त्या सहज तुटतात, कारण त्या जास्त जाडसर नसतात, कोवळ्या असतात, त्यामुळे त्या पटकन हाताने तुटतात. तर मी सर्व शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आणि गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. गॅस स्लो ठेवलेला आहे. तर आपल्याला इथे ह्या शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी आत्ताच काहीही घातलेलं नाही, फक्त गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये या शेंगा घातलेल्या आहेत आणि मंद आचेवर आपल्याला या शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. टिफिनसाठी ही भाजी बनवतोय, त्यामुळे आदल्या दिवशी या शेंगा तुम्ही भाजून ठेवू शकता, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पटकन दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल घालून या शेंगा आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि हात बंद न करता आपल्याला या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. भाजल्यामुळे काय होतं, या शेंगाला एक छान चव येते आणि भाजीसुद्धा खूप चविष्ट होते. सकाळच्या घाईत तुम्हाला या शेंगा भाजायला वेळ मिळणार नाही, त्यामुळे आपल्याला आदल्या दिवशीच या शेंगा भाजून घ्यायच्या आहेत आणि हवाबंद डब्यामध्ये थंड करून ते फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे सकाळी तुम्ही झटपट ही भाजी बनवू शकता. तुम्ही बघू शकता हात बंद न करता या शेंगा मी भाजून घेतलेल्या आहेत. आता यावरती आपल्याला या शेंगाला एक छान चव येण्यासाठी यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण शेंगावरती मीठ घालून तुम्ही थोडंसं त्याला परतून घेतलं की शेंगाला मीठ लागतं आणि त्यामुळे भाजी खूपच चविष्ट लागते. भाजी तुम्ही रस्सा भाजी जरी बनवली तर अशा पद्धतीने शेंगा भाजून घेतल्या आणि त्यावरती जर मीठ घातलं तर रस्सा भाजीमध्ये या शेंगासुद्धा चवीला खूप छान लागतात. चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
आणि हे मीठ घातल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गवारीच्या शेंगा पूर्ण भाजेपर्यंत आपण गॅस मंदच ठेवलेला आहे, कारण मंद आचेवर ह्या छान शेंगा वाफल्यासुद्धा जातात आणि छान परतल्यासुद्धा जातात आणि त्यामुळे ती भाजीसुद्धा चवीला खूप छान होते. त्यामुळे वेळ देऊन आदल्या दिवशी आपल्याला हे काम करायचं आहे. आता मीठ घालून हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि यावरती आपण आता झाकण ठेवून एक पाच मिनिटं हे असंच ठेवून देऊया आणि त्यानंतर या शेंगा थंड करून हवाबंद डब्यामध्ये घालून त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत, ज्यामुळे सकाळी तुमचं काम सोपं होणार आहे. शेंगा भाजून झाल्या, आता भाजीची तयारी. गॅसवरती पॅन ठेवला आणि पॅनमध्ये इथे मी तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. कमी साहित्यामध्ये खूप चविष्ट अशी ही भाजी तयार होते. खूप जास्त जिन्नससुद्धा लागणार नाहीत आणि यासाठी लागणारं काही साहित्य तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा तयार करून ठेवू शकता. तेल तापलेलं आहे, आता आपण यामध्ये मोहरी घालून घेऊया. तुम्ही बघू शकता मोहरी छान अशी फुटली जाते आहे. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेतलेल्या आहेत. गॅस आता आपण कमी करूया, कारण तेल जास्त तापलेलं आहे, लसूण करपू शकतो. आता अगदी हलका रंग बदलल्यानंतर यामध्ये आपण मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घालूया. यामध्ये कांदा जास्त असेल तर ही भाजी चवीला खूप छान लागते. तर इथे मध्यम आकाराचे दोन कांदे मी कट करून घातलेले आहेत. हे सुद्धा आता छान आपण गुलाबी रंगावरती परतून घेऊया. कांदा घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे, कारण कांदा परतून घ्यायला वेळ लागतो. लसण घातल्यामुळे तो करपू नये त्यासाठी आपण गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे आणि कांदा घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे. आता कांदासुद्धा आपण तेलावरती छान परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे कांद्याला रंग खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने कांदा परतून झाल्यानंतर आता आपण पुढचे जिन्नस घालून घेऊया. खूप कमी साहित्यात ही भाजी तयार होते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या पद्धतीने तिखट घालायचं आहे. आणि त्यानंतर पाव चमचा मी हळद घातलेली आहे. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. कांदा छान परतल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची, त्यामुळे आपण नंतर लाल तिखट आणि हळद घातलेली आहे ती तेलामध्ये करपली जाणार नाही. आता यामध्ये आपण ज्या भाजलेल्या शेंगा आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चव बघूनच यामध्ये मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की थोडंफार कमी लागेल तर अंदाजाने तुम्ही अगदी थोडंसं घालून टेस्ट करू शकता. आता शेंगा घातल्यानंतर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही लाल तिखटसोबत अगदी थोडंसं काळा मसाला जरी घातला तरी ही भाजी चवीला खूप जबरदस्त लागते. आता इथे मी टेस्ट करून बघितलं, यामध्ये थोडंसं मला मीठ कमी वाटत आहे, त्यामुळे परत यामध्ये मी मीठ घातलेलं आहे.
शेंगा आपण भाजून घेतलेल्या आहेत आणि त्यावरती मीठ घालून आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवलं होतं, त्यामुळे त्या अगदी छान वाफल्यासुद्धा आहेत, मऊ झालेल्या आहेत. त्यामुळे परत आपल्याला इथे शेंगा वाफवून घ्यायची किंवा शिजवून घ्यायची गरजसुद्धा नाही. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. गॅसची फ्लेम लो आहे. आता यावरती झाकण ठेवून या शेंगाला मसाल्यासोबत एक मिनिटभर वाफ काढायची आहे. खूप जास्त वेळ नाही, कारण मसाल्यासोबत आपण मिक्स केलेला आहे, त्यामुळे त्या मसाल्याचा फ्लेवरसुद्धा शेंगाला आला पाहिजे. त्यासाठी आपण एक मिनिटभर झाकण ठेवून वाफ काढलेली आहे. ऑलमोस्ट आपली भाजी तयार झालेली आहे. आता महत्त्वाचा जिन्नस राहिलेला आहे तो म्हणजे इथे मी दाण्याचं कूट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तसुद्धा घालू शकता. इथे मला ह्या भाजीमध्ये थोडंसं जास्त आवडतं, त्यामुळे मी चार चमचे हे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोणतेही वेगळे काही मसाले घालायची सुद्धा गरज नाही. कमी साहित्यात झटपट तयार होणारी ही भाजी आहे. दाण्याचं कूट घातल्यानंतर आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता भाजीला रंग खूप छान आलेला आहे आणि अशा पद्धतीची भाजी तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. एकाच वेळी स्कूल टिफिन, ऑफिस टिफिनसाठी वेगवेगळी भाजी बनवण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने पूर्वतयारी करून दोन्ही टिफिनसाठी एकच भाजी बनवू शकता, कारण ही भाजी मुलांनासुद्धा प्रचंड आवडणारी आहे. ही भाजी अशीच खावीशी वाटते, इतकी ही चवीला छान होते. आजच्या डब्यातील ही गवारीच्या शेंगाची भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. उद्याच्या डब्यात काय आहे हे पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.